तुम्हाला एकोणीसशे बेचाळीस साल कशासाठी माहितीये बरं? चले जाओ चळवळ, सगळे आत्ताच स्टुडंट मंडळी, गांधीजी चले जाओ चळवळ आठवतीये? एकोणीसशे बेचाळीस साल हे जागतिक मेट्रो इयर म्हणून मानलं जातं, कारण पॅरिस मेट्रो रेल्वेचं एकोणीसशे बेचाळीस साली उद्घाटन झालं. तुम्ही लक्षात घ्या, आपण ज्याला चले जाओच्या घोषणा देत होतो त्याला जगात मेट्रो सुरू झाली आणि ती मेट्रो इकडे कारशेड बनवायची का तिकडे कारशेड बनवायची या चर्चेमध्ये आपण आत्ता आहोत. पण ती चर्चा किती हो, मेट्रोची गरजच नाही आम्हाला असं कोणी म्हणू शकतं का? म्हणणाऱ्यांना म्हणू द्या, पण दळणवळण आणि या सगळ्यासाठी मेट्रो होणं, मोठे मोठे ब्रिज होणं ही देशाची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे जर आपण देशाच्या बजेटमध्ये देखील बघू, सगळ्यात मोठा वाटा हा अगदी डिफेन्स सेक्टर म्हणजे संरक्षणाच्या बरोबरीने इन्फ्रास्ट्रक्चरला दिलाय. कारण का ते रस्ते, रेल्वे, विमानतळं, बंदरं झाली तरच रोजगाराच्या संधी वाढणार. ही जी आज फर्स्ट इयर सेकंड इयर मधली मुलं आहेत, जशी ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट होणार, ह्यांना मोठे मोठे पॅकेजच्या नोकऱ्या मिळणार आणि ते होण्यासाठी काही कंपन्या देखील यायला पाहिजेत, त्यांना व्यवसाय वाढायला हवा. लक्षात येतंय? सो या सगळ्या इकोसिस्टीमचा भाग आपली अर्थव्यवस्था होत चालली आहे. त्यामुळे एक मोठी झेप ही अर्थव्यवस्था घेते. कारण काय, आता आठवी नववीत होतात तेव्हा तुम्हाला शाळेत जायला काय हवं होतं? सायकल आवडायची सायकल. मग नंतर कॉलेजमध्ये आलात तर ती सायकल चालली, काय हवं होती मग? गाडी म्हणजे कुठली? Two wheeler. मग आता टू व्हीलर आता सध्या चालवत असाल, हा, जसे नोकरी करायला लागाल ते टू व्हीलरच वापराल, मग काय घेणार बघा, हा फोर व्हीलर घेणार. आता ही फोर व्हीलर घेऊन दहा पंधरा वर्ष झाली, पदोन्नती वगैरे पण मिळाली की मग काय जाणवतं, आता किती वर्ष वेगेनार चालवणार मी, किंवा किती वर्ष ती ऑल्टो चालवायची, आता जरा काहीतरी मोठी गाडी घेऊया, सेडान किंवा एस यू व्ही, मग पंधरा वीस लाखाची अजून चांगली गाडी. मग ती घेतल्यानंतर पण काय होतं, पोट सुटतं.
आणि काय लक्षात येतं? सायकलच चालवली पाहिजे. पण अगोदर शाळेत असताना तुम्ही जी सायकल घ्यायला म्हणून कुठल्या दुकानात गेलात बरं? कुठल्या? हा, लोकल इकडच्या दुकानात ना. आता जे कोणी सायकल घ्यायला जातायत ना, वीस लाखाची गाडी चालवल्यानंतर पोट सुटलेले, ते ते लोकल दुकानात नाही जात, ते जातात डिकॅथलॉन मध्ये आणि मग दीड लाखाची सायकल घेतात. म्हणजे लक्षात घ्या, किती ही आपल्या तरुणाईची लोकसंख्या आपल्या पूर्ण पॉप्युलेशन मध्ये इतकी मोठी आहे. आणि ह्यांना जर मी आज सांगितलं बघा नंतर जाऊन पोट सुटतं आणि मग फिटनेस जाणवतो, तुम्ही आता जी सायकल वापरताय ना, तुम्ही स्कूटीवर पण जाऊ नका, पोल्युशन होतं, कशाला एवढे पैसे खर्च वाया, तुम्ही सगळे पैसे इन्व्हेस्ट करायला लागा, काय घ्यायची नाही गाडी बिडी. ऐकाल माझं? ऐकाल? जोपर्यंत हे ऐकत नाही आहेत ना तोपर्यंत तुम तुमचे कन्झम्पशन फंड बिंड जोरात चालणार आहेत. ज्या दिवशी हे माझं ऐकायला लागतील त्या दिवशी आपले बँकिंग आणि फायनान्शियल सर्व्हिसेसचे फंड चालणार आहेत. काय आहे, अर्थव्यवस्थेची दिशा जशी जशी बदलते त्याप्रमाणे आपल्या देखील पोर्टफोलिओची दिशा बदलावी लागते. आणि मित्रांनो, हाच एक प्रोफेशनल टास्क आहे. जर माझ्यावरती एखाद्याने कोणी केस केली, मला नोटीस पाठवली, तर आमचे मागे श्रीराम ठोसर साहेब बसलेत, लगेच ते नोटीसला उत्तर देतात. इथे ऍडव्होकेट राऊत साहेब बसलेत, ते लगेच पुढे सरसावतील. मी स्वतः पण जाऊ शकतो, कोर्टाने मला पूर्ण परवानगी दिली आहे माझं मत मांडायचं, पण मला त्याच्यातलं ज्ञान नाही, मी प्रोफेशनलकडे जातो. मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्या गुंतवणुका देखील आणि आर्थिक निर्णय देखील प्रोफेशनली करून घेणं ही काळाची गरज आहे.
Sanvedan.